राजेदहेगाव येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता तीन आरोपींच्या ताब्यातून तब्बल 4,07,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील कवडसी येथील आरोपी ट्रॅक्टर चालक संजय भुरे, वय 45 वर्षे, याने दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान ट्रॅक्टर क्रमांक MH 36 L 3479मध्ये आरोपी मालक अश्विन राऊत, वय अंदाजे 35 वर्षे, यांच्या सांगण्यावरून ट्रॅक्टरमध्ये राजेदहेगाव गोवरी परिसरातील सांड नाल्यातून चोरी करून काठावर उपसा करून ठेवलेली एक ब्रास रेती आरोपी अनुप ढोबळे, वय अंदाजे 19 वर्षे, राहणार राजेदहेगाव यांनी सदर ट्रॅक्टरमध्ये भरून दिली आणि आरोपींनी रेती वाहतुकीच्या परवान्याचे उल्लंघन करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. या प्रकरणी तिन्ही आरोपींच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि विविध साहित्य असा एकूण किंमत 4,07,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी तीन आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चुटे हे करीत आहेत.